मेळघाटातील धारणी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या काही गावांमध्ये तेंदूपत्ता हंगाम दोन हजार चोवीसमध्ये घोळ झाल्याची चर्चा संपूर्ण मेळघाटात रंगलेली आहे. तेंदूपत्ता संकलन करण्याच्या नावे ग्रुप ऑफ ग्रामसभा सी आर एफद्वारे भारत देशात सर्वात महत्त्वपूर्ण स्थान प्राप्त असणाऱ्या ग्रामसभेला आव्हान केल्याचे गंभीर चित्र समोर आले आहे. मागील आठवड्यात सोसोखेडा गावाच्या जांभू ग्रामपंचायत तसेच चेथर या गावातील प्रशासनाकडनं पंचायत समिती धारणी व वन विभाग अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. मात्र संपूर्ण प्रक्रिया ही पेसा व ग्रामपंचायतीच्या वतीने आयोजित करण्यात येते. मात्र पंचायत समिती गटविकास अधिकारी तसेच विस्तार अधिकारी यांच्या दुर्लक्षामुळे संपूर्ण मेळघाटातील तेंदूपत्ता संकलनमध्ये मोठा घोळ झाल्याची खमंग चर्चा रंगले जात आहे. एवढेच नव्हे तर काही एन जी ओ व सामाजिक संस्था ज्यांच्या स्वतःच्या मागे वाटेल तेवढा आधार असल्यावर सुद्धा ते पेसा अंतर्गत कामात आपला जास्त बुद्धिमत्ता चालवित असल्याने सर्व घोळ होत आहे. मात्र पंचायत समिती तसेच वन विभागाने स्पष्ट डुप्लिकेट म्हणजेच एका तेंदूपत्त्याच्या गोणीच्या दोन दोन टीपी पकडल्यावर सुद्धा संपूर्ण तेंदूपत्ता प्रकरण थंड बस्त्यात आहे. एवढेच नव्हे तर बुलढाणा अर्बन वेअरहाऊसमधून परप्रांतीयाच्या ताब्यात जाणारा तेंदूपत्त्याची कोणत्याही प्रकारची खात्रीशीर माहिती नाही. यात अधिकारी संशयास्पद भूमिकेत आहे.